मी एक फॉरेस्ट ऑफिसर आहे. अचानक माझी नजर जंगलात एका मुलीवर पडली. तिच्या मागे धावत मी तिचा हात पकडला. ती मुलगी पानांनी आपलं शरीर लपवण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती. मी आश्चर्यात पडलो, ही जंगली मुलगी कपड्यांशिवाय इथे काय करते? मी तिला माझ्यासोबत घरी घेऊन आलो. पण रात्री तिला अशा अवस्थेत पाहून मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकलो नाही आणि तिच्यावर प्रेम करू लागलो. तेव्हाच त्या मुलीने माझा जीव घेतला. माझं नाव अर्जित आहे. मी पंचवीस वर्षांचा आहे. नुकतीच या जंगलाच्या परिसरात माझी पोस्टिंग झाली आहे. मी एक फॉरेस्ट ऑफिसर आहे. या जंगलाची आणि इथल्या प्राण्यांची राखण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मी रात्री पहारा द्यायला लागलो होतो. एके दिवशी सकाळी मी जंगलात सर्वेक्षणासाठी निघालो होतो. मी एकटाच माझी जीप चालवत होतो. पण तेव्हाच मला अचानक काही हालचाल दिसली. मला वाटलं की कदाचित कोणता प्राणी असेल. मी जीप तिथेच थांबवली आणि जीपवर बसूनच पाहू लागलो. तेव्हा मला धक्काच बसला, कारण तिथे कोणताही प्राणी नव्हता, तर एक मुलगी होती. मला वाटलं कदाचित कोणती चोर असेल, जंगलातून काही चोरण्यासाठी किंवा शिकार करण्यासाठी आली असेल. मी माझी बंदूक घेऊन खाली उतरलो आणि त्या मुलीचा पाठलाग करू लागलो. मुलीला मला पाहताच घाबरट झाली आणि धावू लागली. तिला ज्या अवस्थेत मी पाहिलं त्याने माझी अवस्था बिघडायला लागली. ती खूप वेगाने धावत होती. मीही वेगाने धावू लागलो. धावण्यात ती खूपच जलद होती. अचानक तिचा पाय घसरला, ती खाली पडली आणि मी तिच्याजवळ जाऊन तिला पकडलं. ती मुलगी खूप जंगली पद्धतीने मला घाबरवण्याचा प्रयत्न करू लागली. मी तिचे दोन्ही हात पकडले. ती खाली पडलेली होती. मी बसून तिला नियंत्रणात आणू लागलो. जेव्हा ती थोडी शांत झाली तेव्हा मी तिच्याकडे बारकाईने पाहिलं. त्या मुलीने काही पानांपासून कपडे बनवले होते, ज्याने तिने आपले महत्त्वाचे भाग झाकले होते. ही पानांची कपडे का घातली आहेत? कुठे ही जंगलात हरवली तर नाही ना? मी म्हणालो, घाबरू नकोस, मी फॉरेस्ट ऑफिसर आहे. मी तुझी मदत करण्यासाठी आलो आहे. तुला तुझ्या घरी पोहोचवून देईन. मी कोणताही धोका नाही. शांत हो, मला सांग, तू कुठे राहतेस? ती मुलगी डोळे मिचकावत माझ्याकडे पाहू लागली. काहीच बोलली नाही.
ती एकदम गोरी आणि चमकदार होती, जणू जंगलातील अप्सरा. तिचे केस ओले होते, बहुतेक नुकतेच आंघोळ करून आली असावी. तिच्या चेहऱ्यावर जरा सुद्धा मेकअप नव्हता, पण ती खूपच सुंदर दिसत होती. तिने सुंदर फुलांची माळ गळ्यात घातली होती आणि जंगली वेलांपासून काहीतरी बनवून परिधान केलं होतं, पण ती अनवाणी होती. मी तिच्यावरून नजर हटवू शकत नव्हतो. ती मुलगी आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागली. मी पुन्हा विचारलं, तू हरवली आहेस का? तुझं घर कुठे आहे? आता ती मला मागे ढकलू लागली. तिच्या चेहऱ्यावर वेदना स्पष्ट दिसत होती. मी म्हणालो, घाबरू नकोस, उठ. मी स्वतः उठलो आणि तिलाही उठवू लागलो. ती मुलगी साधारण अठरा वर्षांची असेल. मी तिचा हात पकडला आणि म्हणालो, माझ्यासोबत घरी चल, घाबरण्याची गरज नाही. इथे जंगलात धोका आहे. कोणत्याही जंगली प्राण्याच्या हाती लागलीस तर तुझा जीव जाऊ शकतो. इथे एक क्षणही थांबणं म्हणजे मृत्यूशी खेळण्यासारखं आहे. माझ्यासोबत तिने एक स्मितहास्य देत मान हलवली. ती माझा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करत होती. तिने विरोध केला नाही, माझ्यासोबत चिकटून चालू लागली आणि माझ्या जीपमध्ये बसली. फॉरेस्ट ऑफिसर म्हणून मला तिला आधार देणं गरजेचं होतं. मी तिला जंगलासमोर असलेल्या माझ्या रेस्ट हाऊसमध्ये घेऊन आलो. इथे मी एकटाच राहतो. अजून स्वतःसाठी वेगळं घर शोधलं नव्हतं. बाकी लोकांना बायकामुलं होती, त्यांनी आजूबाजूला घरे घेतली होती, पण मी इथेच एकटा थांबलो होतो. मी अविवाहित आहे, माझ्या मागेपुढे कोणी नाही. मी त्या मुलीला माझ्यासोबत घेऊन आलो आणि जेवण बनवायला लागलो. ती मुलगी मला वरपासून खालपर्यंत बारकाईने पाहत होती. मी दोघांसाठी भाकरी आणि भाजी बनवली आणि तिच्यासमोर जेवणाची ताटली ठेवली. ती त्या जेवणाकडे शेकडो प्रश्न घेऊन पाहत होती. कदाचित तिला वाटत असेल की खावं की नाही, किंवा कदाचित अनेक वर्षांनंतर असं जेवण पाहिलं असेल. तिच्या भावातून मी काहीच ओळखू शकत नव्हतो. मी म्हणालो, यापेक्षा जास्त मी बनवू शकत नाही. अचानक मला जाणवलं की तिच्या डोळ्यांच्या एका कोप्यातून अश्रूंची थेंब आली होती. मी तिचा हात पकडला. माझ्या आत एक विचित्र संवेदना निर्माण होत होती. मला जाणवलं की ती अजूनही पानांच्या कपड्यांमध्ये आहे. मला तिला कपडे द्यायला हवे होते. मी तिच्याकडे बारकाईने पाहत होतो आणि म्हणालो, तू जेवण खा. ती जेवणाकडे पाहत राहिली.
मी थोडी भाकरी आणि भाजी खायला सुरुवात केली. मला पाहून तीही माझी नक्कल करू लागली. मी विचारलं, तुझं नाव काय आहे? ती काही वेळ शांत राहिली, मग म्हणाली, पूजा. मी विचारलं, तू या जंगलातच राहतेस का? तुझं घर जंगलाबाहेर कुठे आहे का? तू इथे कधीपासून राहतेस? ती म्हणाली, मी खूप दिवसांपासून जंगलात आहे. इथे राहून मला काळाचा हिशेबच विसरला आहे. तिच्या आवाजात गोडवा होता, पण बहुतेक खूप दिवस कोणाशी बोलली नसल्याने तिला नीट बोलता येत नव्हतं. मी तिचा हात हलकेच दाबला आणि म्हणालो, तू खूप नशीबवान आहेस. या परिसरात खूप धोकादायक प्राणी आहेत. तुला माहीत आहे ना? तुझं इथे फिरणं राहणं योग्य नाही. ती माझ्याकडे पाहू लागली आणि म्हणाली, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मी बाहेरून इथे आले. तिची काय कहाणी असेल हे मला कळत नव्हतं. इतकं बोलून ती पूर्ण शांत झाली. तिने स्वतःबद्दल यापेक्षा जास्त काहीच सांगितलं नाही. ती माझ्या फॉरेस्ट रेस्ट हाऊसभोवती फिरू लागली. मला काहीच समजत नव्हतं. मी तिला परिधान करण्यासाठी काही कपडे दिले आणि म्हणालो, हे घाल. ती माझ्या जवळ आली आणि म्हणाली, मी असंच ठीक आहे. तिने कसंबसं पानांपासून स्कर्ट आणि टॉप बनवलं होतं, ज्यातून सगळं स्पष्ट दिसत होतं. तिला पाहून माझी अवस्था बिघ मनात विचार येत होते की तिला मिठीत घेऊन प्रेम करावं. माणसाच्या आत एक दुष्ट लपलेला असतो. जितकं मी तिला पाहत होतो, तितकं माझ्या आतलं दुष्ट जागं होत होतं. ही जंगलातली मुलगी आहे, जर मी तिच्यासोबत काही केलं तर काही फरक पडणार नाही. मी तिला पुन्हा जंगलात सोडून देईन, असे विचार येऊ लागले. मी स्वतःला रोखू शकत नव्हतो. मी मदहोश होऊ लागलो. ती मुलगी असंच इकडे तिकडे फिरत होती. मी तिला पाहत राहिलो आणि रात्रीची वाट पाहू लागलो. या फॉरेस्ट हाऊसमध्ये फक्त तीन तासच लाईट असते. रात्री लाईट नसते, पूर्ण अंधार असतो. रात्री लाईट लावायलाही परवानगी नाही, कारण त्याने प्राण्यांना त्रास होऊ शकतो. मी फक्त मेणबत्तीने हे फॉरेस्ट हाऊस उजळतो. म्हणूनच दुसरं कोणी ऑफिसर इथे राहत नाही, पण मी इथे आरामात राहतो. रात्री हवा थंड होते, पंख्याची गरज भासत नाही आणि अंधारात राहण्याची सवय झाली आहे. अशा अंधारात मी तिच्यासोबत काही चुकीचं केलं तर तिची किंचाळी बाहेर जाणार नाही. ज्या मुलीची राखण करण्यासाठी मी तिला इथे आणलं होतं, तिच्याबद्दल माझ्या मनात हे सारे विचार येत होते. कारण ती मुलगी अप्रतिम सुंदर आणि तरुण होती. रात्री जेवणानंतर ती मुलगी ड्रॉइंग रूममध्येच झोपली.
मी तिच्या जवळ गेलो. मला जवळ पाहून ती घाबरली. मी म्हणालो, घाबरू नकोस, पण मी तिच्या जवळ बसलो आणि तिचा हात पकडला. ती मुलगी लाजू लागली, लाजत माझ्याकडे पाहत होती. आतून मी खूप खुश होत होतो. तिच्याशी बोलत राहण्यासाठी मी विचारलं, तू स्वतःबद्दल काहीच सांगितलं नाहीस. काय मजबुरी होती की तू इथे आलीस? मी इतकंच विचारलं होतं की तिने माझा हात पकडला आणि माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं. तिच्या चेहऱ्यावरून वाटत होतं की ती कुणापासून घाबरते. अशा अवस्थेत मी तिची राखण करू इच्छित होतो. मी तिला घट्ट पकडलं. माझ्या मनात येत असलेले वाईट विचार मी दूर करण्याचा प्रयत्न करत होतो. ती मुलगी कदाचित माझ्यावर विश्वास ठेवू लागली होती. अशा मुलीसोबत मी कसं चुकीचं करू शकतो? मी ठरवलं की जबरदस्ती करणार नाही. कदाचित ती स्वतःहून मला जवळ येईल. मी पाहिलं, तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती माझ्यावर पूर्णपणे झुकली होती. माझा श्वास थांबायला लागला. अचानक ती मला प्रेम करू लागली. मग आम्ही दोघे एकमेकात हरवून गेलो. मी पूर्णपणे होश हरवून बसलो होतो. पहिल्यांदा कोणती मुलगी माझ्या इतक्या जवळ आली होती. मी तिला सोडू इच्छित. माझ्या आत ज्वालामुखीची आग भडकली होती आणि ही मुलगीच मला शांत करू शकत होती. मी जितकं तिच्यावर तुटून पडत होतो, तितकंच तीही माझ्यावर तुटून पडत होती. दोन्हीकडून आग सारखीच पेटली होती. पण तिच्या कृती माणसासारख्या नव्हत्या, तर प्राण्यासारख्या होत्या, हेच मला आश्चर्यात टाकत होतं. पण अचानक ती मुलगी शांत झाली. तिच्या चेहऱ्यावर एक उदासीनता दिसत होती. मला तिच्यासोबत जबरदस्ती करायची नव्हती. मी तिला चादरने नीट झाकलं आणि म्हणालो, तुझी कहाणी सांग. तिने माझा हात पकडला आणि विचारलं, तुझं नाव काय आहे? मी म्हणालो, माझं नाव अर्जित आहे. ती म्हणाली, माझ्या सावत्र बापाचं नाव अरविंद आहे. तू त्याला ओळखतोस का? मी तिच्याकडे बारकाईने पाहिलं. मी तिच्या बापाला कसा ओळखणार? मी नाही म्हणून मान हलवली. ती म्हणाली, माझे खरे बाबा फॉरेस्ट ऑफिसर होते. ते माझ्या आईसोबत या जंगलात राहायचे. माझ्या ख्या बाबांच्या मृत्यूनंतर माझ्या आईने या फॉरेस्ट ऑफिसरशी दुसरं लग्न केलं. माझा सावत्र बाप माझ्यावर वाईट नजर ठेवायचा. तेव्हा मी फक्त पंधरा वर्षां. एका रात्री मी झोपलेली असताना तो माझ्या खोलीत आला आणि माझ्यासोबत घृणास्पद कृत्य करू लागला. त्याने माझे कपडे फाडले. मी खूप घाबरले होते, किंचाळत होते. माझ्या आईने माझा आवाज ऐकला आणि धावत माझ्याजवळ आली.
मला ज्या अवस्थेत तिने पाहिलं तेव्हा मी आईकडून मदत मागणार होते. पण माझ्या सावत्र बापावर तर जणू शैतानच चढला होता. माझ्या आईने एका जड काठीने त्याच्यावर हल्ला केला आणि मला म्हणाली, इथून पळून जा, कधीच परत येऊ नकोस. मग मी धावत तिथून पळून गेले आणि तेव्हापासून मी या जंगलात राहते. जंगलाच्या दुसऱ्या भागात आदिवासी राहतात. कधी तिथे राहते, कधी जंगलात फिरते. माणसांपासून मला खूप भीती वाटते. माझी आई आणि सावत्र बापाचं काय झालं हे मला माहीत नाही. मी कधीच जंगलाबाहेर गेले नाही. त्या मुलीने एका श्वासात तिची सारी कहाणी सांगितली. मी म्हणालो, तुला तुझ्या आईबाबांबद्दल जाणून घ्यायचं नाही का? ती रडू लागली आणि म्हणाली, मला माझ्या आईला भेटायचं आहे. तू माझी मदत करशील का? मी तुला अनेकदा जंगलात फिरताना पाहिलं आहे, पण तुझी नजर कधीच माझ्यावर पडली नव्हती. आज मी मुद्दाम तुझ्यासमोर आले. गेल्या चार वर्षांपासून मी या जंगलात एकटी आणि एकाकी आहे. तुला पाहताच माझ्या मनात वाईट विचार येऊ मी, मी तुझ्याकडून माझी गरज भागवू इच्छित होते आणि माझ्या आईपर्यंत पोहोचू इच्छित होते. पण मला माहीत नव्हतं की तू माझ्या बाबांशी संगनमतात आहेस की नाही, म्हणून माझ्या मनात भीतीही होती. पण मला वाटलं की तुझ्यावर विश्वास ठेवावा. मी मनातल्या मनात विचार करू लागलो, ही मुलगी माझ्यावर विश्वास ठेवून माझ्याकडे आली आणि मी तिच्यासोबत वाईट विचार करत होतो. चांगलं झालं की मी तिच्यासोबत काही वाईट केलं नाही. इतकंच विचार करत होतो की ती मुलगी माझ्या जवळ आली आणि मला मिठी मारू लागली. मी म्हणालो, आता झोप, उद्या सकाळी मी पाहतो काय मदत करू शकतो. ती मुलगी माझ्यासोबत माझ्या अंथरुणावरच झोपली. ती माझ्याशी पूर्णपणे चिकटून होती. एका क्षणासाठीही माझ्यापासून दूर जायचं नव्हतं. कदाचित तिला कशाची तरी भीती वाटत होती. मीही तिला घट्ट मिठीत घेतलं. तिच्यासोबत मला खूप शांतता मिळत होती. सकाळ होताच मी तिला माझ्या आईकडे घेऊन गेलो. माझी आई पाहताच त्या मुलीचे डोळे मोठे झाले. तिच्या तोंडून मासी, मासी असा शब्द निघाला. तो ऐकून मीही अवाक झालो. मी माझ्या आईकडे पाहू लागलो. तोपर्यंत ती मुलगी माझ्या आईच्या मिठीत शिरून रडत होती. ती म्हणाली, मासी, मला ओळखलं नाही का? मी पूजा आहे. माझ्या आईच्या चेहऱ्यावरून वाटत होतं की तिने तिला ओळखलं आहे. माझ्या आईच्या डोळ्यातही अश्रू आले. मला हे सगळं काहीच समजत नव्हतं.
मी म्हणालो, आई, हे सगळं काय चाललंय? माझ्या आईने सांगितलं, तुला पूजा कुठून सापडली? मी सारी हकीकत सांगितली. माझं बोलणं ऐकून ती म्हणाली, पूजा माझ्या दीदीची मुलगी आहे. तिच्या सावत्र बापाने तिच्यासोबत खूप वाईट वर्तन केलं होतं. तिच्या आईने तिला वाचवण्यासाठी तिच्या सावत्र बापावर हल्ला केला होता. पूजा तिथून पळून गेली तेव्हा तिची आईही तिथून निघून गेली. साधारण दोन वर्षांनंतर तिच्या आईने माझ्याशी संपर्क साधला आणि मग आम्ही या शहरात राहायला आलो. बिचारी दोन वर्षांपासून लपतछपत या शहरात राहत होती. तिला भीती होती की तिचा नवरा तिला शोधून काढेल. मी विचारलं, तिच्या नवऱ्याचं काय झालं? ती म्हणाली, कदाचित त्याची बदली झाली असेल. आता कदाचित ती शांत जीवन जगू शकेल. तरीही तिच्या मनात कसली तरी भीती आहे. म्हणूनच मी तुला फॉरेस्ट ऑफिसर बनवायचं ठरवलं होतं. आता मी पूजाकडे पाहू. जी मुलगी काही वेळापूर्वी माझ्या मिठीत होती, माझ्याशी चिकटून होती, ती माझी बहीण आहे. मी तिला मनापासून आवडायला लागलो होतो, तिच्या खूप जवळ आलो होतो. मी तिच्यावर प्रेम केलं होतं. तीही माझ्याकडे पाहत होती. माझ्या आईने आमच्या दोघांच्या डोळ्यांमधलं सगळं वाचलं आणि विचारलं, नेमकं काय आहे? मी म्हणालो, सध्या तरी पूजा तिच्या आईला भेटू इच्छिते. जेव्हा आम्ही सगळे तिच्या आईला भेटलो तेव्हा पूजा तिच्या आईला मिठी मारून रडू लागली. कदाचित तिच्या आईच्या एका चुकीच्या लग्नामुळे पूजाला चार वर्ष जंगलात काढावी लागली. आता माझी आई विचारू लागली, तुम्हा दोघांमध्ये काय चाललंय? खूप वेळापासून तुमच्या डोळ्यातून बोलणं पाहते. मी माझ्या आईला काय सांगू? मला काहीच समजत नव्हतं. माझ्या आईने म्हणालं, जर तुम्हा दोघांना एकमेकांवर प्रेम असेल तर बोलायला का घाबरता आहात? मला माहीत नव्हतं की काही क्षणांपूर्वी मी त्या मुलीवर प्रेम करत होतो की नाही. हो, मी तिच्या जवळ नक्कीच आलो होतो. पण आता मला समजलं की ती माझी बहीण आहे. मी म्हणालो, आई, अशी काही गोष्ट नाही. माझ्या आईने म्हणालं, मी सगळं समजते. तुम्हाला हवं तर थोडा वेळ घ्या. मी माझ्या कामात व्यस्त झालो. पूजा कधीकधी मला भेटायला रात्री माझ्यासोबत थांबण्याचा हट्ट करायची. मला भीती वाटायची की कुठे मी माझा होश गमावून बसणार नाही ना.
पण ती माझ्याकडे अशा नजरेने पाहायची, जणू माझ्याकडून काहीतरी हवं आहे. मी तिला काय समजावू हे मला कळत नव्हतं. आमचं नातं कसं गुंतागुंतीचं झालं होतं. एका रात्री पूजा माझ्या जवळ आली आणि म्हणाली, मी तुझ्यावर प्रेम करायला लागले आहे. मी म्हणालो, पूजा, असं बोलू नकोस. तू माझी बहीण आहेस. आपण एक होऊ शकत नाही. आधी ती रडू लागली. कदाचित माझ्या मनातही तिच्यासाठी भावना होत्या. शेवटी मी तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कदाचित माझी आई आणि मासी यांनाही हेच व होतं की मी पूजाचा आधार बनावं. भाऊ-बहिणी सहसा एकमेकांशी लग्न करत नाही, पण आम्ही लहानपणी कधीच भाऊ-बहिणींसारखे भेटलो नव्हतो. मला तर तरुण वयातच कळलं की माझी एक बहीण आहे. माझ्या आईने सांगितलं, आम्हाला हवं होतं की तू आणि पूजा लग्न करावं. कारण पूजाचा सावत्र बाप अजूनही जिवंत आहे. तिची खरी राखण कोणी करू शकत असेल तर तो तूच आहेस. मी पूजाला वचन दिलं की मी नेहमी तिची राखण करेन आणि तिच्यासोबत नेहमी सुखी राहीन. तिच्या सावत्र बापाची वाईट सावली आमच्यावर कधीच पडणार.